नमस्कार. कोळंबी म्हटलं की अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच कोळंबी आवडते. कोळंबीमध्ये काटे नसतात. तर आज आपण कोळंबीचा रस्सा बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असा हा रस्सा तयार होतो. तर हा रस्सा तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. कोळंबीचा रस्सा बनवण्यासाठी ओलं खोबरं अर्धी वाटी, एक हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं, पाच ते सहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपण हे वाटण अगदी बारीक असं वाटून घेणार आहोत. हे वाटण अगदी बारीक वाटून घ्या, म्हणजे छान असा रस्सा तयार होतो. एकदा हा कोळंबी रस्सा ह्या पद्धतीने बनवून बघा, नेहमी तुम्ही अशाच पद्धतीने बनवाल. अतिशय चविष्ट असा हा रस्सा तयार होतो. तर इथे आपलं वाटण तयार करून झालेलं आहे. कोळंबी आपण स्वच्छ साफ करून घेतलेली आहे. कोळंबी मॅरिनेट करण्यासाठी मिठाचा वापर केलेला आहे आणि पाव चमचा हळदीचा वापर केलेला आहे. मीठ आणि हळद आपण आता कोळंबीला व्यवस्थित अशी लावून घेणार आहोत. तर इथे आता कोळंबी आपण मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देणार आहोत आणि आपण फोडणी करून घेणार आहोत. कढईमध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम करून घ्यायचं. तेल गरम झाल्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. तर इथे कांदा छान लालसर परतवून झालेला आहे. कांदा छान लालसर परतवून झाल्यानंतर आपण एक बारीक चिरलेला टोमॅटोचा वापर करणार आहोत. तर इथे आता कांदा आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. कांदा टोमॅटो परतवून झालेला आहे आणि आता आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. तर इथे आता मसाल्यांमध्ये आपण अर्धा चमचा गरम मसाला, गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता, आणि एक चमचा आपण इथे घरगुती लाल तिखट वापरणार आहोत. घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. घरगुती लाल तिखट म्हणजे जो साठवणीचा मसाला असतो तो आपण इथे वापरलेला आहे. तर इथे मसाले आपण स्लो गॅसवर परतवून घेणार आहोत. अगदी तेल सुटेपर्यंत आपण मसाले परतवून घेणार आहोत. कांदा, टोमॅटो आणि मसाले परतवून झाल्यानंतर आपण इथे खोबऱ्याचं वाटण जे तयार करून घेतलेलं आहे ते आपण फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे आपण पाण्याचा वापर न करता हे वाटण आपण मसाल्यामध्ये अगदी तेल सुटेपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. म्हणजे जे आपण कोळंबीचा रस्सा बनवतो तो छान तर्रीदार होतो. आणि आपण जे खोबऱ्यामध्ये लसूण, मिरची, आलं आणि कोथिंबीर घेतलेली आहे त्याचासुद्धा कच्चेपणा नाहीसा होतो. तर अगदी तेल सुटेपर्यंत आपण हे वाटण परतवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता साधारण तेल सुटलेलं आहे. मसाल्याला तेल सुटल्यानंतर आपण मिक्सरचं भांडं जे आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे ते मिक्सरचं भांडं आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर इथे आता मिक्सरचं भांडं आपण धुवून झाल्यानंतर आपण मसाला एकदा व्यवस्थित असं ढवळून घेणार आहोत. तर इथे आता मसाला ढवळून झालेला आहे आणि इथे आपण कोळंबी बटाटा रस्सा बनवणार आहोत. त्यासाठी आपण इथे एक बटाटा सालं काढून पाण्यामध्ये असं छोटे छोटे असे तुकडे करून पाण्यामध्ये ठेवलेला.
तर इथे आपण बटाट्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही नुसत्या कोळंबीचं सुकं बनवू शकता. इथे तुम्हाला रस्सा कितपत घट्ट किंवा पातळ हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. आणि आता आपण झाकण ठेवून पाच मिनिटासाठी आपण बटाटा छान शिजवून घेणार आहोत. तर इथे बटाटा कितपत शिजलेला आहे तो पाहूया. तर इथे पाहू शकता आपण मसाला छान परतवून घेतल्यामुळे छान तर्रीदार असा रस्सा तयार झालेला आहे. आणि इथे आता बटाटा छान मऊसर असा शिजलेला आहे. तर इथे आपण मॅरिनेट करून ठेवलेली कोळंबी आहे ती आपण रश्श्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता रश्श्यामध्ये आपण कोळंबी मिक्स करून झालेली आहे. आणि इथे मी दोन आमसुलाचा वापर करणार आहे, म्हणजेच दोन कोकमाचा वापर करणार आहोत. तर आपण रश्श्यामध्ये टोमॅटोचासुद्धा वापर केलेला आहे. तर आता दोन ते तीन मिनटासाठी आपण रस्सा छान वाफवून घेणार आहोत. तर इथे दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आणि झाकण काढून इथे पाहू शकता छान आपला कोळंबीचा रस्सा तयार झालेला आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. मीठ आणि कोथिंबीरीचा वापर केल्यानंतर रस्सा आपण एकदा ढवळून घेणार आहोत. एकदा ह्या पद्धतीने तुम्ही हा रस्सा बनवून बघा. नेहमी तुम्ही अशाच पद्धतीने हा रस्सा बनवाल. अतिशय चविष्ट, झणझणीत आणि चमचमीत असा हा रस्सा तयार होतो. तर इथे आपला हा कोळंबीचा रस्सा तयार झालेला आहे. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. तर इथे आपला हा कोळंबीचा रस्सा तयार झालेला आहे. एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.